पाहतो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, पवित्र पोर्टलद्वारे नव्याने नियुक्त शिक्षकांना शिक्षण सेवकाऐवजी शिक्षकपदी रुजू करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. दुसरी अपडेट आहे कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती प्रक्रिया राबवण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षकांना शिक्षण सेवकऐवजी शिक्षकपदी रुजू करण्याबाबत हे पहिली अपडेट आहे. दुसरी अपडेट आहे कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती प्रक्रिया राबवण्याबाबत परिपत्रक निघाले. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes. चौदा जुलै दोन हजार चोवीस पवित्र प्रणाली अंतर्गत नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांना शिक्षण सेवकऐवजी शिक्षकपदी रुजू करून घेण्याबाबत शिक्षण आयुक्तालयाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. सदस्य सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे पाहूयात. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पद भरती अंतर्गत नियुक्तीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांपैकी काही उमेदवार हे स्थानिक स्वराज्य संस्था किंवा शासन अनुदानित पदावरून शिक्षकपदी कार्यरत होते, त्यामुळे त्यांचे यापूर्वीचे शालार्थ प्रणालीमध्ये शालार्थ I D उपलब्ध आहे. अशा शिक्षक कर्मचारी यांना शिक्षण आयुक्तालयाच्या दिनांक बावीस नऊ दोन हजार बावीस व दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरा रोजीच्या शासन निर्णयातील अट अटींचे पूर्तता होत असल्यास त्यांना पुन्हा शिक्षण सेवक योजना लागू न करता रुजू झालेल्या पदांच्या वेतन श्रेणीतील मूळ वेतन आरंभीचे वेतन देण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच कोणत्याही परिस्थितीत सद्यस्थितीत त्यांच्या चालू असलेल्या वेतनास संरक्षण देण्यात येऊ नयेत. याबाबतचे आदेश प्राथमिक माध्यमिक शाळेतील शिक्षकांच्या बाबतीत संबंधित शिक्षणाधिकारी व उच्च माध्यमिक शाळेतील कर्मचारी ह्या बाबतीत विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या परिपत्रकाच्या अनुषंगाने नुकतेच पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षण सेवकपदी नियुक्त झालेल्यांना थेट शिक्षकपदी रुजू करून घेण्याचे निर्देश आहेत. या संदर्भातील शिक्षण आयुक्तालयामार्फत निर्गमित सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे पाहूया. चौदा डिसेंबर दोन हजार बावीसचे महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. शिक्षण सेवकऐवजी शिक्षक म्हणून पदी नियुक्त नियुक्त करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती प्रक्रिया राबवण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. राज्य शासनाच्या जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षकातून विज्ञान व गणित विषयांचे शि विषय शिक्षक पदावर पदोन्नती देण्याबाबत प्रक्रिया राबवण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या सात दोन दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार तसेच माननीय श्री संजय केळकर आमदार विधानसभा यांच्या अकरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या पत्र श्री राजेश सुर्वे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक या संदर्भातील पत्रानुसार राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद परिषदा यांच्या प्रती शिक्षण संचालक प्राथमिक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने सदर शासन परिपत्रक सादर करण्यात आलेलं आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील जिल्हा परिषदामध्ये विज्ञान गणित विषयाचे शिक्षक पदे रिक्त आहेत. अभियोक्ता व बुद्धिमत्ता चाचणी आधारे जिल्हा परिषदांतर्गत पदभरतीपूर्वी सध्या जिल्हा परिषदामध्ये कार्यरत शिक्षकापैकी गणित व विज्ञान या विषयासाठी रिक्त पदाच्या मर्यादेत सेवाज्येष्ठ शिक्षकामधून गुणवत्तेनुसार येत्या सहावी ते आठवी करिता विज्ञान आणि गणित विषय शिक्षकासाठी रिक्त पदांच्या मर्यादेत पदोन्नती प्रक्रिया शासन नियमानुसार राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे पाहूया. गणित व विज्ञान शिक्षकाची पदोन्नती प्रक्रिया राबवण्याबाबत दोन जुलै दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक हे पूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. सदर परिपत्रक Akil Tamboli sir classes डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे पूर्ण परिपत्रक आपण डाउनलोड करू शकता.